तुम्हाला जर यूट्यूबचं सॉन्ग प्ले बॅकग्राऊंडमध्ये जर आणायचं असेल तर काय करावे? सर्वप्रथम यूट्यूब डॉट कॉम असे सर्च करावे. सर्च केल्यानंतर सर्च केल्यानंतर तुम्हाला डेस्कटॉप साईट टाईप करायचं आहे आणि नंतर सॉन्ग ओपन करायचे आहे. सॉन्ग ओपन केल्याच्यानंतर ओपन केल्याच्यानंतर ते स्विचचं बटन आहे ते ऑन ऑफ करावे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या ब्लॅ प्ले बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज ऐकू येईल आणि इंटरफेस पिन असा दिसेल तुम्हाला. मित्रांनो बघा किती छान गाणं वाजताय ना, पे प्ले बॅकग्राऊंड आपलं चालू झालेलं आहे. तुम्ही पहा. असेच जर नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील आम्हाला टेक्स स्किल मराठीला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.